नमस्कार मित्रांनो, आज मोजे कातर खटाव येथे मैदान पार पडले आहे आणि या मैदानात प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरलेले आहेत ते म्हणजे घरणिकीचा राजा आणि अर्जुन. तर यामध्येच दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी लखन आणि बैजा आणि तिसऱ्या क्रमांकावर राहिलेली जोडी म्हणजेच बकासूर आणि सर्जा. आज बकासूर आणि सर्जा या मैदानावर पळल्यामुळे सगळीकडे आनंदाचे वातावरण होते आणि त्यानंतरच ड्रायव्हर नाना यांनासुद्धा खूप या मैदानावर प्रेम भेटले, खूप बक्षिसेसुद्धा देण्यात आली विठ्ठल नाना ड्रायव्हर यांना. तर मित्रांनो, घरणिकीचा राजा हा बऱ्याचशा मैदानांवर एक नंबर सध्या करत आहे आणि अतिशय फॉर्ममध्ये राजाची गाडी धावत आहे. मागील 2-3 मैदानांवर राजाने प्रथम क्रमांक लगातार केलेला आहे आणि याही मैदानावर एक नंबरचा मानकरी ठरलेला आहे. तर मित्रांनो, बकासूर आणि सर्जा यांना तिसरा क्रमांक मिळालेला आहे. तर धन्यवाद, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अशीच नवीन अपडेट पाहण्यासाठी.